यावर्षी सतरा ऑक्टोबरपासून दीपावलीच्या मंगलमय पर्वाचा प्रारंभ झाला. दिवाळीतील प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व असतं. मात्र यंदा लक्ष्मीपूजनाच्या तारखेबद्दल संभ्रम आहे. श्री महालक्ष्मी दिनदर्शिकेकडून त्याबद्दलचा खुलासा करण्यात आलाय. त्यानुसार मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन करावं असं त्यांनी आवाहन केलंय.
यावर्षी नवरात्रातील खंडेनवमीच्या दिवसाबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. त्याच पद्धतीनं यावर्षीच्या दीपावलीच्या पर्वात कोणत्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं याबद्दल मतमतांतर आहेत. या पार्श्वभूमीवर श्री महालक्ष्मी दिनदर्शिकेकडून खुलासा करण्यात आलाय. यावर्षी सतरा ऑक्टोबरपासून दिवाळी सुरू होणार आहे. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज आणि बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा असे दिवाळीचे एक एक दिवस आहेत. सोमवार वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होतीये, तर मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. प्रदोष काळातील अमावस्येच्या कमी अधिक व्याप्ती कालावधीत फरक असेल तर शक्यतो दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं असं अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. त्यामध्ये यावर्षी मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं असं आवाहन श्री महालक्ष्मी दिनदर्शिका प्रशासनानं केलं आहे.